लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसमध्ये कर्नाटक सीमेलगत असलेल्या चार जिल्ह्यातल्या लिंगायत समाजांचं महत्त्व यावेळेला खूपच वाढलेलं आहे. त्यापैकी सोलापूर, धाराशिव, उस्मानाबाद आणि लातूर आणि नांदेड हे कर्नाटकच्या सीमेलगत असलेले चार जिल्हे आहेत. आणि या चारही जिल्ह्याची परिस्थिती अशी आहे की या चारही जिल्ह्यातून दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी शिवसेना युतीचे उमेदवार विजय झाले होते आणि तीन ठिकाणी भारतीय जनता पार्टी विजय झाली होती, तर एक ठिकाणी शिवसेनेचे धाराशिवचे तत्कालीन शिवसेनेचे निंबाळकर हे विजयी झाले होते. त्यामुळं हे चारही जिल्हे कर्नाटक सीमेच्या लगत असलेले जिल्हे हे युतीच्या बाजूला दोन हजार एकोणीसच्या निवडणुकी होते होते. परंतु आज आज दोन हजार चोवीसच्या निवडणुकीला जेव्हा आपण सामोरं जातोय तेव्हा या जिल्ह्यातल्या लिंगायत समाजाच्या भूमिकेला खूप मोठं महत्त्व प्राप्त झालेलं आहे आणि त्या विषयावर आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय the Ringan live. Karnataka राज्याचा आणि महाराष्ट्राचा जो सीमा भाग आहे या सीमा भागावर वसलेले हे चार जिल्हे, त्यापैकी सोलापूर <clears throat> हे सर्वात महत्त्वाचा जिल्हा आणि या जिल्ह्याचं लिंगायत राजकारण हे नेहमीच महत्त्वाचं ठरत आलेलं आहे किंवा लिंगायत ज्या बाजूला त्या बाजूचा उमेदवार सातत्याने विजय होत आलेला आहे. आतापर्यंतचा इतिहास असं सांगतो की लिंगायतांची भूमिका सोलापूरमध्ये अत्यंत महत्त्वाची आहे. आपणास आठवत असेल दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये जय सिद्धेश्वर महास्वामी या मतदारसंघामधून विजय झालेले होते आणि त्यानंतर त्यांचं जे कास्ट सर्टिफिकेट आहे हे अडचणीत सापडल्यामुळं त्यांची जी खासदारकीचा जो पाच वर्षाचा कार्यकाल आहे हा निष्क्रिय ठरलेला आहे किंवा त्यांच्या हातून काही काम सोलापूर जिल्ह्यामध्ये महत्त्वाचं घडलेलं नाही. आताची आजची परिस्थिती अशी आहे की सोलापूरमधून सुशीलकुमार शिंदे यांच्या कन्या प्र pranitishinde यांच्या विरोधामध्ये भारतीय जनता पार्टीने राम सातपुते या त्यांच्या आमदाराला तिथून सोलापूरमधून उमेदवारी दिलेली आहे. आणि काय घडेल आता सोलापूरमध्ये असा एक प्रश्न निर्माण झालेला आहे. आपल्याला जर आठवत असेल तर काही महिन्यापूर्वी सिद्धेश्वर सहकारी साखर कारखान्याच्या चिमणीचं प्रकरण खूप मोठं गाजलेलं होतं आणि सोलापूरच्या विमानतळाला अडचण होते या सबबीखाली सिद्धेश्वर सहकार्य सहकारी साखर कारखान्याची चिमणी जमीनदोस्त केलेली होती. त्यामुळे काडादी परिवार, जो की सोलापूरचा अत्यंत महत्त्वाचा लिंगायत समाजातला तो परिवार आहे, काडादी मालक आणि त्यांचा संपूर्ण त्यांना मानणारा सोलापूर जिल्ह्यामधला जो त्यांचा सर्वात महत्त्वाचा वर्ग आहे, हा संपूर्ण वर्ग देवेंद्र फडणवीसांच्या सरकारवर पूर्णपणे नाराज झालेला आहे. आणि दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आता सोलापूरचा म मतदार हा लिंगायत मतदार खास करून युतीच्या महायुतीच्या विरोधामध्ये भूमिका घेतो आहे, अशा बातम्या आता नुकत्याच चालू झालेल्या आहेत किंवा तशा चर्चासुद्धा सुरू झालेल्या आहेत. सोलापुरामध्ये जर असं घडलं की सोलापूरचा लिंगायत समाज प्रणिती शिंदेच्या बाजूनं गेला तर राम सातपुतेंना तिथून विजयी होणं खूप कठीण आहे. आणि आजची परिस्थिती अशी सांगते की सोलापूरचा लिंगायत समाज जो चिमणी प्रकरणामुळं खूप मोठा नाराज झालेला होता आणि त्यातही तिथे दोन देशमुखांच्या दोन देशमुखांनी कटकारस्थान करून ते चिमणी सिद्धेश्वर सहकारी साखर कारखान्याची पाडली. त्यामुळे त्या दोन देशमुखांच्या विरोधामध्येही सोलापूरचा लिंगायत समाज पूर्णपणे एकवटलेला आहे. त्याचा फायदा pranitishinde यांना दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये होण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. दुसरा जिल्हा आहे सीमावर्ती भागातला नांदेड जिल्हा. नांदेड जिल्ह्याच्या राजकारणानं आता खूप मोठी उलटफेर झालेली आहे. नांदेडचे अशोकराव चव्हाण जे की माजी मुख्यमंत्री आहेत ते भारतीय जनता पार्टीमध्ये त्यांनी प्रवेश केलेला आहे आणि भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केल्यामुळं भारतीय जनता पार्टीची ताकद या जिल्ह्यामध्ये खूप मोठी वाढली अशा पद्धतीची चर्चा आपण सर्वजण ऐकतोय. आणि एका माजी मुख्यमंत्र्याच्या प्रवेशाला अशी ताकद वाढल्याची चर्चा होणं स्वाभाविक सुद्धा आहे. परंतु नांदेड जिल्ह्यामध्ये असलेला जो लिंगायत समाज आहे हा लिंगायत समाज एका चळवळीच्या कार्यकर्त्याच्या पाठीमागे उभा आहे असं आपण सर्वजण ऐकतो. त्या कार्यकर्त्याचं नाव आहे ॲडव्होकेट अविनाश भोसीकर. ज्या अविनाश भोसीकरांना नुकत्याच स्थापन झालेल्या प्रकाश अण्णा शेंडगेंच्या पक्षाने नांदेडमधून उमेदवारी दिलेली आहे. त्यामुळं नांदेडचा लिंगायत समाज मोठ्या संख्येमध्ये अविनाश भोसीकरांच्या पाठीशी उभा राहण्याची दाट शक्यता निर्माण झालेली आहे. त्याचा फटका भारतीय जनता पार्टीचे जे उमेदवार आहेत नांदेडचे pratappatilchikhalikar यांना बसण्याची शक्यता आहे. एकीकडे मनोज जरांगे दादांच्या आंदोलनामुळं मराठा पूर्णपणे भारतीय जनता पार्टीपासून दुरावला आहे, तर या निवडणुकीमध्ये लिंगायत सुद्धा नांदेडमधून भारतीय जनता पार्टीपासून दुरावल्याची चिन्ह आहेत. आपण म्हणाल तिथून नांदेडमधून डॉक्टर गोपछडेसारख्या एका लिंगायत समाजाच्या तरुणाला किंवा डॉक्टरना राज्यसभेवर भारतीय जनता पार्टीने पाठवलं, त्यामुळं तिथे लिंगायतांवर तर भारतीय जनता पार्टी आणि लिंगायतांचं नातं चांगलं जुळायला हवं होतं, परंतु डॉक्टर गोपछडे हे लिंगायत असले तरी, ते भारतीय जनता पार्टीचे संघाचे कार्यकर्ते असले तरी लिंगायत चळवळीमध्ये, लिंगायत आंदोलनामध्ये, लिंगायत समाजाच्या सुखदुःखामध्ये डॉक्टर गोपछडे कधीही सहभागी झालेले नाहीत. त्यांनी कसल्याही प्रकारचा सहभाग समाजाच्या सामाजिक कामामध्ये घेतलेला नाही. त्यामुळे नांदेडचा लिंगायत समाज सुद्धा भारतीय जनता पार्टीच्या pratappatilchikhalikar यांच्या विरोधात आज असल्याचे चिन्ह आपल्याला बघायला मिळतं. तिसरा मतदारसंघ आहे लातूर मतदारसंघ. लातूर मतदारसंघामध्ये दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये लातूरच्या लिंगायत समाजाने sudhakarshrungare या भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराला खूप मोठी मदत केली होती. किंबहुना लातूर शहर असेल किंवा लातूर जिल्ह्यामधल्या लिंगायतांनी बहुसंख्येने मोठ्या प्रमाणामध्ये साठ टक्क्यापेक्षा अधिक लिंगायतांनी हे भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराला मतदान केलं होतं आणि त्यामुळं तर sudhakarshrungare हे प्रचंड मताने म्हणजे अडीच लाखाच्या आसपास मताने ते विजयी होऊन लोकसभेमध्ये गेले होते. पण आज मात्र चित्र लातूरचं पूर्णपणे पालटलेलं आहे. त्याचं कारण असं आहे की sudhakarshrungare यांना भारतीय जनता पार्टीने पुन्हा उमेदवारी दिलेली आहे, तर दुसरीकडे काँग्रेसने अत्यंत चालाकीने खेळी करून डॉक्टर काळगे यांना पक्षाची उमेदवारी दिली, काँग्रेस पक्षाचे उमेदवार म्हणून. काँग्रेस पक्षाचे उमेदवार डॉक्टर काळगे हे लिंगायत समाजातल्या जंगम, माला जंगम या उपकास्टमध्ये मोडणारे आहेत. त्यामुळे यावेळेला लातूरचा लिंगायत हा अधिक मोठ्या संख्येमध्ये हा डॉक्टर काळगे यांच्या पाठीशी जातो आहे आणि त्याचा फार मोठा फटका भारतीय जनता पार्टीच्या sudhakarshrungare यांना बसतोय. गेल्या एक पंधरा दिवसापूर्वी लातूरमध्ये आणखीन एक घटना घडलेली आहे. घटना छोटी वाटत असली तरी ती अत्यंत परिणामकारक ठरते किंवा त्याची आता लातूरच्या लिंगायतांच्या घराघरामध्ये चर्चा सुरू झालेली आहे. ती घटना अशी आहे की लातूरच्या एका विद्यमान शहराध्यक्षाने लातूरच्याच माजी शहराध्यक्षाच्या, लिंगायत समाजाच्या शहराध्यक्षाच्या पोटामध्ये एका कार्यक्रमामध्ये अक्षरशः लात घातली. म्हणजे त्याला म्हणतो की आपण लाता घालून मारलं म्हणतो, अशा पद्धतीची घटना लातूरमध्ये घडली आणि या घटनेचे पडसाद लातूर शहरामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये उमटलेले आपल्याला बघायला मिळत आहेत. एकीकडे डॉक्टर काळगे यांची उमेदवारी आहे, तर दुसरीकडेच ही पोटात लात घातल्याचं जे प्रकरण आहे हे प्रकरण आता भारतीय जनता पार्टीला या निवडणुकीमध्ये मोठं आता भोवताना दिसतंय किंवा त्यांना फटका देणारं दिसतं आहे. त्यामुळं सोलापूर, नांदेड आणि लातूर या तीन जिल्ह्यातला लिंगायत समाज हा यावर्षी म्हणजे दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीच्या विरोधात जात असल्याचं आपल्याला बघायला मिळतो. राहता राहिला धाराशिव मतदारसंघ. या धाराशिव मतदारसंघामध्ये शिवसेना उबाठा गटाचे खासदार omrajenimbalkar हे निवडणूक लढवत आहेत. त्यांच्या विरोधामध्ये भारतीय जनता पार्टीने अद्याप उमेदवारच निश्चित केलेला नाही. अनेक उमेदवार येतात जातात परंतु निश्चित होत नाही आणि भारतीय जनता पार्टी या मतदारसंघामध्ये लिंगायत समाजाला उमेदवारी देईल अशी चर्चा सुरू झालेली होती. त्यात खास करून काँग्रेसमधून नुकतेच भारतीय जनता पार्टीमध्ये ज्यांनी प्रवेश केला ते बसवराज पाटील मुरुमकर यांना उमेदवारी भारतीय जनता पार्टीची मिळेल किंवा भारतीय जनता पार्टी यांना लढवेल अशी शक्यता निर्माण झाली होती. आणि अशी शक्यता जर निर्माण झाली असती तर धाराशिवचा लिंगायत समाजात की जो मोठ्या प्रमाणामध्ये आहे, धाराशिव मतदारसंघ हा खूप मोठा मतदारसंघ आहे. सोलापूर जिल्ह्यातला एक तालुका जो बार्शी तालुका आहे तोही या मतदारसंघाला जोडला गेलेला आहे. धाराशिवमधला उमरगा तालुका, तुळजापूर तालुका, लोहारा तालुका या दोन चार तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये लिंगायतांची संख्या आहे. तर बसवराज पाटील मुरुमकर यांना उमेदवारी मिळेल अशी लोकांची अपेक्षा होती, परंतु असं या मतदारसंघात घडताना दिसत नाही किंवा आज आज या क्षणापर्यंत जेव्हा मी हा भाग करतोय या क्षणापर्यंत तरी लिंगायताला या मतदारसंघातून उमेदवारी मिळेल अशी जी चर्चा सुरू झाली होती ती मिळालेली नाही. उलट हा मतदारसंघच भारतीय जनता पार्टीने आता सोडून दिला की काय अशी चर्चा सुरू झालेली आहे. त्यामुळं या मतदारसंघातला जो लिंगायत आहे तो लिंगायत omrajenimbalkar यांच्या बाजूला उभं राहण्याची शक्यता या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये निर्माण झालेली आहे. या सर्व गोष्टीचा अर्थ असा आहे की हे चार जे लोकसभा मतदारसंघ आहेत हे चारच्या चारही लोकसभा मतदारसंघ शिवसेना भारतीय जनता पार्टीच्या युतीला दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये मिळालेले होते. त्यापैकी आता या चारपैकी चारही लोकसभा मतदारसंघ भारतीय जनता पार्टीच्या हातून यावेळेला निसटण्याची शक्यता निर्माण झालेली आहे आणि त्याला लिंगायत हा समाजसुद्धा कारणीभूत ठरण्याची शक्यता आज तारखेला आहे. आज इतकंच. अशाच महत्त्वाच्या प्रश्नांवर रोखठोक भाषा ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.